Pawar यांच्याकडून नवीन राजकीय पर्यायांची चाचपणी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या घरी महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि या बैठकीला शरद पवार गटाचे सर्व आमदार खासदार उपस्थित आहेत. राष्ट्रवादी congress पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार यांची ही पहिलीच बैठक आहे आणि या बैठकीमधून काय निर्णय होतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, शरद पवार यांच्याकडून नवीन राजकीय पर्यायांची चाचपणी सुरू असल्याचं समजतंय. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या घरी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर या बैठकीला शरद पवार गटाचे सर्व आमदार आणि खासदार सुद्धा उपस्थित आहेत. राष्ट्रवादी congress पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार यांची ही पहिलीच बैठक आहे आणि आता या बैठकीमध्ये काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पाटील आणि देशमुख या बैठकीला हजर आहेत. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. राज्यसभा निवडणुकीसंदर्भात ही बैठक सध्या सुरू असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन यांच्याकडून. सचिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत? शरद पवार यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे, काय या बैठकीमध्ये नेमकं घडतंय?
आपण पाहतोय की राष्ट्रवादी congress पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाची पहिली बैठक जी आहे ती पुण्यातील शिवाजीनगरच्या मोदी बागेत इथं ज्या ठिकाणी शरद पवारांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी बैठक सुरू आहे. आपण पाहतो की राज्यसभा आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती का अशी एक चर्चा आहे. तर दुसरीकडे शरद पवार नवीन काही चाचपणी करणार का किंवा नवीन काही पर्याय शोधणार का याचाही चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्यामुळं आत्ता आतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे महत्त्वाचे खासदार आहेत सर्व, ज्यामध्ये श्रीनिवास पाटील असतील, सुप्रिया सुळे आहेत, अमोल कोल्हे आहेत, त्याचबरोबर वंदना चव्हाण उपस्थित आहेत. तर जे आमदार आहेत त्यामध्ये अनिल देशमुख, राजेश टोपे यांच्यासह अनेक आमदार जे आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर वेगळा काय पर्याय पवार शोधणार का किंवा त्याची चाचपणी सुरू आहे का, त्याची चर्चा सुरू आहे का, ही ही एक चर्चा बाहेर आलेली आहे. एकूणच आपण पाहतोय की गेले काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि पक्ष गेल्यानंतर शरद पवारांनी कुठली भूमिका अजून पक्ष गेल्यानंतर मांडली, मात्र चिन्ह अजून मिळालेलं नाही आहे पक्षाला आणि त्यामुळे चिन्ह मिळाल्यानंतर लोकांपर्यंत जाणं याचा खूप मोठा कालावधी जो आहे तो पक्षाला लागणार आहे आणि साहजिकच हे सगळं करताना मोठा वेळ जातो आणि साहजिकच आत्ता त्यामुळं जे महत्त्वाचे नेते जे आहेत ते सध्या शरद पवार यांच्यासोबत बैठक करत आहेत. दुसरा काही पर्याय आपल्याला या संदर्भात आहे का त्याची चाचपणी सुरू आहे. त्यामुळे यातून पुढे काय येतं हे काही वेळात कळणार आहे. ही बैठक काय आहे तेही आपल्याला कळेल. मात्र सध्या लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका तोंडावर असल्याने खूप मोठा एक निर्णय जो आहे तो कदाचित शरद पवार घेऊ शकतात असंही बोललं जातंय. त्यामुळे आता या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
अगदी सचिन, आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार का अशा संदर्भातल्या सुद्धा सध्या चर्चा रंगलेल्या आहेत. या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच आपण पाहतो की याची चर्चा जी आहे ते गेल्या काही दिवसापासून होत्या, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर आता राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष जरी मिळाला असला तरी अजूनही शरद पवार यांनी चिन्ह जे आहे ते कुठलं घेतलेलं नाहीये आणि चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवत असताना त्याला खूप मोठा कालावधी जो आहे तो लागतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा लोकांच्या माध्यमातून असेल. त्यामुळं जर काँग्रेससोबत गेलं तर काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर कदाचित निवडणुका लढवल्या जाऊ शकतात. त्यामुळे त्याचीही एक चाचपणी जी आहे ती आमदार आणि खासदारांसोबत चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जे आता बैठक सुरू आहे त्यामध्ये ही एक शक्यता वर्तवण्यात येते की शरद पवार त्याही गोष्टीवर आमदार आणि खासदारांशी चर्चा करतील आणि पुढील निर्णय घेतील. मात्र आता या ठिकाणी सर्व महत्त्वाच्या नेत्यांसोबत शरद पवार यांची बैठक जी आहे ती.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. आपल्यासोबत आहेत सकाळचे राजकीय संपादक विजय चोरमारे सर. विजय सर, आपण पाहतोय आताची एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे शरद पवार यांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यसभेच्या निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. या संदर्भात काय आणखी आपण माहिती द्याल? आणि त्याचबरोबर आणखी एक चर्चा सुद्धा अशी आहे की शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो, या संदर्भातली सुद्धा चर्चा पाहायला मिळते. काय प्रतिक्रिया आपली?
एक गोष्ट खरी आहे की शरद पवारांनी पुण्यात आज सगळ्या महत्वाच्या नेत्यांची बैठक बोलली आहे, पण ती जी काँग्रेसमध्ये विलिनीकरणाची चर्चा आहे त्या विलिनीकरणाच्या चर्चेत आज या घडीला कोणतंही तथ्य असू शकतं असं मला वाटत नाही. त्याचं कारण असतं असं की जरी राष्ट्रवादी congress पक्ष फुटला असला, अजित पवार यांच्याबरोबर अनेक नेते बाजूला गेले असले तरी सुद्धा काँग्रेसमध्ये विलीन विलीन झाल्यानंतर शरद पवार यांच्यासोबत जे नेते मंडळी आहेत त्या नेते मंडळींना आता पक्षात जे काय महत्व मिळतं किंवा जी जागा मिळते तेवढी स्पेस काँग्रेसमध्ये त्यांना मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं आता लोकसभा निवडणुका तोंडावर असताना आणि विधानसभा निवडणुका पुढे असताना अशा परिस्थितीत काही विलिनीकरणाचा निर्णय वगैरे होईल असं मला वाटत नाही. पुन्हा नेत्यांचा कल आजमावतील, चर्चा होतील आणि ह्या चर्चा होत राहतील आणि राष्ट्रवादी congress काँग्रेसमध्ये विलिनीकरण होण्यासंदर्भातल्या चर्चा सातत्यानं अधूनमधून म्हणजे त्या अशा बातम्या पेरल्या जातात. पण मला वाटत नाही शरद पवार अशा परिस्थितीत काही माघार घेतील आणि काँग्रेसमध्ये विलिनीकरण करून आपल्या सगळ्या पक्षाचं अस्तित्व संपवतील. ते अजून त्यांची सर्वोच्च न्यायालयातली लढाई सुरू आहे, त्या लढाईवर त्यांची भिस्त आहे. त्यांना तिथं ती लढाई करून त्यांना पुन्हा चिन्ह आणि पक्षाचं नाव परत मिळवण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आगामी काळात सुरू राहतील असं मला वाटतं. आणि त्यामुळे या चर्चेत काय अर्थ नाही. आता जी बैठक आहे ती अनेक पार्श्वभूमीवर असू शकते. त्याच्या आता राज्यसभा निवडणूक तोंडावर आहे, राज्यसभा निवडणुकीच्या जो उमेदवार तिन्ही पक्षांच्या वतीने द्यावा लागेल ते आहे, किंवा congress अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर महाविकास आघाडीच्या पुढे काही अडचण निर्माण झाल्यात, त्या संदर्भात काल चेन्नीथला यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या काँग्रेसच्या नेते मंडळांनी त्यात झालेल्या चर्चेचा काही वृत्ता वृत्तांत किंवा त्या संदर्भात आपल्या नेत्यांना अवगत करणं असो, अशा अनेक गोष्टी असू शकतात. किंवा पक्षातल्या काही जबाबदाऱ्या नव्या नेत्यांच्यावर देणं आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं काही नव्या जबाबदाऱ्या देऊन लोकांना पुन्हा कामाला लावणं, अशा अनेक मुद्द्यांची चर्चा होऊ शकते. पण काँग्रेसमधल्या विलिनीकरणाच्या चर्चेसंदर्भात असं काही असेल असं मला वाटत नाही.
अगदी सर, आपण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे काँग्रेसमधला विलिनीकरणाचा जो जी चर्चा आहे ती त्यामध्ये तथ्य नाहीये, पण दुसरीकडे म्हणजे त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे ते म्हणजे चिन्ह जेव्हा त्यांच्याकडे मिळेल तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या तोंडावर आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर पवार गट कुठल्या प्रकारची रणनीती आखू शकतो आणि या बैठकीमध्ये त्या संदर्भात रणनीती आखली जाईल का?
नाही नाही पूर्वीच्या काळी काही वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आव्हान असायचं, पण आताचा काळ आहे, सोशल मीडिया हाताशी असतो, अनेक प्रसार माध्यमं आहेत, प्रसार माध्यमांचा एकूण व्याप वाढलेला आहे. अशा परिस्थितीत चिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचवणे ही फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही. आणि चिन्ह पूर्वी साक्षरतेचं प्रमाण लोकांच्या एकूण कमी असायचं, त्या साक्षरतेच्या प्रमाणात चिन्ह हीच महत्वाची गोष्ट असायची. त्यामुळं जो निरक्षर वर्ग आहे त्यांच्यासाठी चिन्हाची आवश्यकता असायची. आता साक्षरतेचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे पूर्वी इतकं चिन्ह पोहोचवणे की फार काही मोठं आव्हान आहे असं मला वाटत नाही. आणि शरद पवारांनी अगदी सुरुवातीला सांगितलं होतं, काय झालं तरी आम्ही नवं चिन्ह नवा पक्ष घेऊन जाऊ लोकांना समोर. आणि शरद पवारांनी यापूर्वी सुद्धा अशा प्रकारे वेळोवेळी स्वतंत्र चिन्हावर नव्या चिन्हावर निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळं मला वाटतं हे आव्हान त्यांच्या पुढे असेल, पण त्या आव्हानावर कशी मात करायची आणि लोकांच्यापर्यंत कसं पोहोचायचं याचीही त्यांच्याकडे काही रणनीती असू शकते.
धन्यवाद विजय सर आपण दिलेल्या या माहिती संदर्भात. तर आपण पाहतोय शरद पवार यांच्या घरी खासदार आणि आमदारांची बैठक.